जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूया. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे डोळे मिटूयात. आपलं पूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींकडे.
आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वाकडे ठेवायचा आहे. आपला डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा घेऊन जाऊयात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवायचा आहे आणि डावा हात आकाश तत्वाकडे करायचा आहे. आपलं संपूर्ण चित्त, आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपण साक्षात श्री कार्तिकेय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मूलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला ठेवायचा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. तर आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून घेऊया. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे.
आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपणच साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला आमचा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. आम्हाला परमेश्वरी प्रेमशक्तीशी एकरूप करा. आम्हाला गहनता द्या. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकू.
सर्व साधकांना आमचा नमस्कार. काल आपल्याला मी सांगितलं होतं की सत्य आहे तिथे आहे आणि आपण सत्याची धारणा करू शकत नाही किंवा आपल्या मनाने सत्याची कल्पना करू शकत नाही. तेव्हा ते सत्य जाणून घेतलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की ह्या मानवी चेतनेने आपण सत्य जाणले नाही, कारण सत्य हे केवल आहे. जसे आपण मला आता पाहत आहात, डोळ्यांनी सगळ्यांना दिसत आहे, हे एक फार मोठं सत्य आहे की तुम्हाला दिसत आहे, पण एका आंधळ्याला दिसत नाही. तसंच ज्यांचे डोळे उघडे आहेत, ज्यांनी आत्मसाक्षात्कार प्राप्त केला आहे, त्यांनाच हे सत्य दिसू शकतं. आणि सगळ्यांना एकच दिसतं, डोळे उघडल्यावर वेगळे वेगळे दिसत नाही. आंधळ्या लोकांना आपण जर अनेक रंगाबद्दल सांगितलं आणि त्यांनी सांगितलं तुम्ही सिद्ध करून दाखवा की हा रंग लाल आहे, तर तुम्ही त्यांना नमस्कार करा, नाही तसं काय मी सिद्ध करून दाखवू शकत नाही. त्याच्यात वाद करण्यात काय अर्थ आहे? यांचे डोळेच उघडे नाहीत, त्यांच्याशी वाद करण्यात काही अर्थ नाही. पण आता असा प्रश्न उभा राहतो की आपण सत्य तरी का मिळवायचं, आपण आपला आत्मसाक्षात्कार तरी का करून घ्यायचा, असा प्रश्न सहजच आपल्या मनात येतो.
आणि आत्मसाक्षात्कार इतका जो अनादी काळापासून प्रत्येक देशामध्ये लोकांनी वर्णिला आहे, हिंदुस्थानातच नव्हे, झेन सिस्टमचे जे विदितामा होते त्यांनी ते सांगितलं. त्यानंतर कन्फ्युशसपासनं जेवढे, सॉक्रेटिसपासनं जितके लोक मोठमोठाले तत्ववेत्ते झाले सर्वांनी हे सांगितलंय. तसंच आधुनिक काळामध्ये सुद्धा टिळकांपासून तहत ज्ञानेश्वरापर्यंत पोचलं तर सर्वांनी हे सांगितलेलं आहे. शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की स्वधर्म ते तुका, स्वधर्म ओळखावा, जागवावा, स्वधर्म जागवावा. त्यांनी असं म्हटलं नाही की भांडकुदळपणाचा कोणता तरी धर्म जागवा, पण स्वधर्म जागवा. अर्थात त्यांचे गुरु रामदास स्वामी होते. तो स्वधर्म आज जागवायचा आहे. स्व म्हणजे आत्मा आणि त्याचा धर्म जागणे, जागृत करणे हे आजचं कार्य आहे. आणि ते कशासाठी करायचं, त्याची काय गरज आहे, ते आपल्या हितासाठी आणि कल्याणासाठी. अर्थात कुंडलिनीची जागृती झाल्यावर आता आपण इथे बघतच आहात की या त्रिकोणी अस्थिमध्ये, ज्याला आपण सेक्रम असे म्हणतो, सेक्रमचा अर्थ म्हणजे पवित्र. म्हणजे ग्रीक लोकांना सुद्धा कुंडलिनीची माहिती असेल, नाही तर त्यांनी ह्याला पवित्र असं का म्हटलंय. ह्या सेक्रम मध्ये बसलेली ही कुंडलिनी, हिचं जागरण करून आत्मसाक्षात्कार प्राप्त करणे. पण त्याच्यातनं काय लाभ होतो ते आपण समजलं पाहिजे. जेव्हा ही कुंडलिनी वर चढते आणि ब्रह्मरंध्राला छेदते, हे आपलं सातवं चक्र आहे, त्याला सहस्त्रार म्हणतात. आज बघा हे लोक सहस्त्राराची गोष्ट करत होते की चक्रे सात चक्रे पार करीत आली सहस्त्रारात. आता सहस्त्रार शब्द आपण कधी सुद्धा महाराष्ट्रात वापरलेला नाही. सहस्त्रार म्हणजे कशाशी खातात हेही पुष्कळांना माहित असेल. इतकंच नव्हे, कुंडलिनी म्हणजे काय ते सुद्धा पुष्कळांना माहित असेल. पुष्कळ लोक मला विचारतात कुंडलिनी म्हणजे कुंडलिका. तेव्हा हे ज्ञानाचं जे भंडार ते आपल्यासमोर का उघडं करायचं?
हा प्रश्न साहजिकच आपल्या मनाला येतो आणि त्याला कारण असं आहे की जेव्हा ही कुंडलिनी ह्या 6 चक्रातून एखाद्या माळेत गुंफल्यासारख्या चक्रातून सूत्रासारखी निघते, त्यावेळेला ह्या सर्व चक्रांना ती प्लावित करते. हे सर्वप्रथम घडतं. त्यामुळेच आपली शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती, नैतिक स्थिती, त्याबरोबरच परिवर्तनाने येणारी सामाजिक स्थिती, ह्या सर्व गोष्टी एकसाथ सुधारतात. जसं हे एक यंत्र आहे माझ्यासमोर, जोपर्यंत ह्याचा संबंध मेन्सशी झाला नाही तोपर्यंत ह्याला अर्थ राहत नाही, तोपर्यंत आपल्याही जीवनाला काहीही अर्थ राहत नाही. आपलं हित आणि कल्याण करून घेणं ह्यात वावडं काय आहे, ह्याच्यात चुकीचं काय? जेव्हा ही तुमची संपत्ती आहे, हे सगळं तुमचंच आहे, तुझं आहे तुझं पाशी, ते देण्यासाठी जर सहजयोग आज उभारलेला आहे तर त्यात इतकं चुकीचं काय? जर समजूतदारपणा नसला तर मनुष्य नाक कापून अवलक्षण करू शकतो. हे वेड्यांचं लक्षण आहे, शहाणपणाचं नाही. शहाण्याने लक्ष घेऊन ऐकलं पाहिजे की हे आपल्या कल्याणासाठी, आपल्यामध्ये ही चक्रे आहेत. त्याबद्दल आता परवाच इथे कॉन्फरन्स झाली होती, तशीच पुष्कळ जागतिक कॉन्फरन्सेस झालेल्या आहेत. तर त्यांनी मान्यता दिली की अशी चक्रे आहेत तेव्हाच हे कार्य घडतं. कारण ही कुंडलिनी काही काही लोकांमध्ये जेव्हा एकदम चढत नाही, हळूहळू चढते, तेव्हा डोळ्यांनी सुद्धा तुम्ही बघू शकता. इतकंच नाही तर हे सेक्रममध्ये कधी कधी या कुंडलिनीचं तुम्ही स्पंदन बघू शकता. शंका कुशंका काढण्याची एक आपल्याला सवय आहे, त्याला माझी हरकत नाही. पण जर एखादा हिरा इथे फुकट मिळतोय असं म्हटल्याबरोबर ऑस्ट्रेलियाहून लोक येतील की नाही, तेव्हा हे सगळं फुकटच करावं लागतं, कारण हे फार मूल्यवान आहे आणि आपलंच असल्यामुळे त्याला पैसे तरी किती देणार. ही जी कुंडलिनी आपली वर चढते त्या कुंडलिनीच्यामुळे 6 चक्रांना शक्ती मिळते. म्हणजे समजा लक्षपूर्वक बघा, भांडकुदळपणा करायचा असेल तर मला काही तुमच्याशी बोलायचं नाही, हे तुमच्या भल्यासाठी मी सांगते. आणि आपलं भलं करून घ्यायचं नसेल तर तुमच्याशी बोलण्यात काय अर्थ नाही. पण जर शहाणपणा असला तर हे बघा की हे असे चक्र असतात आणि ह्या चक्रामध्ये डावीकडे आणि उजवीकडे असे हे चक्र जेव्हा मिळाले, ह्या चक्रामुळे 3 संस्था तयार होतात, एक डावीकडची, एक उजवीकडची आणि एक मधली.
ही जी डावीकडची संस्था आहे किंवा उजवीकडची संस्था आहे किंवा मधली संस्था आहे, ह्या सर्वांना मिळून <clears throat> autonomous nervous system असं म्हणतात मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये. ऑटो म्हणजे स्वयंचालित संस्था. आता हा स्वयं कोण आहे म्हणजे डॉक्टरी लोक नाव देताना सुद्धा त्याला स्वयंचालित संस्था म्हणतात. ही संस्था कोणची आपल्यामध्ये आहे? ही स्वयंचालित संस्था जी आहे त्याचे तीन अंग आता मी आपल्याला सांगितले. तीच left and right sympathetic nervous system आणि मधल्या सिस्टमला पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टम असं म्हणतात. आता या पॅरासिम्पथॅटिक सिस्टमचं काय कार्य आहे ते समजून घ्या. फार सोपी गोष्ट आहे, काही कठीण नाही आहे. जर तुम्ही जोराने धावत असले तर तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात. म्हणजे कोणत्या आणीबाणीच्या वेळेला ही सिम्पथॅटिक नर्वस सिस्टम ज्या दोन्हीकडे आहेत कोणची तरी त्याच्यामध्ये कार्यान्वित होते. पण जेव्हा हे ठोके हळूहळू हळूहळू आपल्या पूर्वस्थितीत येतात, ती आणणारी संस्था ही पॅरासिम्पथॅटिक आहेत आणि त्याच्याबरोबर बद्दल डॉक्टर लोकांना काही विशेष माहिती नाही, हे कारण मी सुद्धा शिकलेली आहे ते. ह्या पॅरासिम्पथॅटिकचा कंट्रोल त्यांच्याजवळ नाही आहे. जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा ती ह्या पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टमलाही जागृत करते, त्याच्यात शक्ती देते. जेव्हा आपण ही शक्ती फार वापरतो तेव्हा ही चक्रे लहान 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 होत जातात, कन्स्ट्रिक्टेड म्हणा. जेव्हा कुंडलिनी ह्याच्यातनं जाते ती ह्यांना एकत्र ओढून परत प्लावित करते. कॅन्सरचा रोग वगैरे जे सायकोसोमॅटिक रोग आहेत ते सर्व असे कुंडलिनी इकडून गेल्यावर जर समजा असे झाले असले तर त्यांना जोडून तो रोग ठीक करते. असं काही मोठं काम नाही आहे कॅन्सरचा रोग ठीक करणं, पण त्याबद्दल उगीचच उहापोह करण्यात काय अर्थ आहे. समजा जर एखादा डॉक्टर म्हणाला की ह्या औषधाने हे बरं होतं, तुम्ही जाऊन त्यांना काही आव्हान द्याल का? देतोस का नाही ठीक करू? सगळ्यांचंच होईल असं नाही, सगळ्यांचाच कॅन्सर होईल असं मुळीच नाही आहे. थोडी पूर्वपुण्याही पाहिजे आणि थोडी सुज्ञता पण पाहिजे. पण झालाच आहे आणि होतच आहे. पण आमचं काम कालच मी सांगितलं, आजार ठीक करण्याचं नाही आहे, तेव्हा डॉक्टरांनी घाबरायचं नाही. आजार ठीक करण्याचं नाही, आमचं कार्य कुंडलिनीचं जागरण करण्याचं आहे. आणि कुंडलिनीचं जागरण झाल्यावर तुमचा जेव्हा संबंध ह्या सर्वव्यापी शक्तीशी होतो तेव्हा हे सगळे चक्र जागृत होतात आणि ह्या चक्रांच्या ज्या विशेष गुणांनी भरलेली शक्ती आहे, ती शक्ती वाढते आणि त्यामुळेच मनुष्य अत्यंत कार्यक्षम, गतिशील आणि प्रेममय होतो. एखादा मनुष्य निस्वार्थीपणाने काही कार्य करू शकतो असं आजकालच्या लोकांना वाटतच नाही, ह्याच्यावर विश्वासच वाटत नाही, कारण गजबजलंय स्वार्थी लोकांचं राज्य. पण असंही होऊ शकत का नाही की परिवर्तन होऊन हे स्वार्थी लोक परमार्थी होतात आणि मग सत्कर्माला लागतात, असं होऊ शकतं समजा, तर त्यात एवढी मारहाण करण्याची कोणची गोष्ट आली आहे? जोपर्यंत तुमच्यामध्ये प्रकाश त्या आत्म्याचा येत नाही तोपर्यंत तुम्ही जे काही जाणता ते अर्धवटही आहे आणि भांडणाचंही मूळ आहे. तर आत्मा हा आपल्या हृदयात राहतो, पण त्याचं पीठ हे आपल्या ब्रह्मरंध्रात आहे. पीठ तिथे आहे पण तो मानवाच्या हृदयात राहतो. जेव्हा कुंडलीचं जागरण होतं तेव्हा हे पीठ जागृत झाल्यामुळे आत्म्याचा प्रकाश आपल्या चित्तात येतो. आत्म्याच्या प्रकाशाने आपल्या सर्व नसनसामध्ये एक नवीन तऱ्हेचं प्रेरित झालेलं चैतन्य वाहू लागतं. हे चैतन्य म्हणजेच वरून वाहणारं हे ज्याला आपण सर्वव्यापी ब्रह्मचैतन्य म्हणतो, तेच आपल्या नसानसातनं वाहत असतं. त्यावेळेला असं लक्षात येतं की देवाने आपल्याला एक कॉम्प्युटरसारखं बनवलेलं आहे.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.